Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तालुका डोंगरी विभागात खटाव तालुक्याला न्याय मिळालाच पाहिजे. खटाव तालुक्याला न्याय मिळालाच पाहिजे.
खटाव तालुक्याला डोंगरी विभागातून वगळले, जनतेच्या प्रश्नांवर काँग्रेस सतर्क, तहसीलदारांना दिलं लेखी निवेदन. सर्वसामान्य जनतेच्या व्यापक हिताचा विचार करून तत्कालीन महाराष्ट्र शासनानं खटाव तालुक्याच्या डोंगरी विभागात समावेश करून शेतकरी व विद्यार्थी हिताला प्राधान्य दिलं आहे. यामुळे विविध विकास कामांसह विद्यार्थी वर्गास भरपूर सोयी सुविधा मिळत आहेत. शासकीय सेवेतील आरक्षण, विविध विभागातील भरतीत सवलत यांसह घरगुती योजना, आर्थिक योजना, वीज व रस्ते यांसाठीचा अतिरिक्त निधी, आरोग्याच्या बाबतीतही अनेक सोयी सुविधा नागरिकांना मिळत होत्या व आहेत. मात्र नुकताच शासन निर्णय होऊन डोंगरी विभागातून खटाव तालुक्याला वगळले असल्याच्या बातम्या वृत्तपत्रातून येत आहेत. त्यामुळे खटाव तालुक्यातील तमाम जनता भयभीत झाली असून शेतकरी, व्यापारी, विद्यार्थी वर्गासह सुशिक्षित व तरुण वर्गात संभ्रमाचं वातावरण निर्माण झाले असून तालुक्यात संतापाची लाट निर्माण झाली आहे. जनता व सर्वसामान्यांच्या हितांचा व्यापक विचार करून या शासन निर्णयाचा शोध घेता काहीही ठोस व खरी माहिती उपलब्ध होत नाही. खटाव तालुक्याला डोंगरी विभागातून वगळण्याचा शासन निर्णय खरंच झाला आहे का? जर झाला असेल किंवा नसेल तर त्या शासन निर्णयाचा आपणाकडून तात्काळ सविस्तरपणे लेखी खुलासा व्हावा, अशा आशयाचं निवेदन सातारा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष व खटाव मानचे नेते रणजितसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या वतीनं युवक जिल्हाध्यक्ष अमरजित कांबळे, जिल्हा दिशा समिती सदस्य डॉक्टर महेश गुरव, बाजार समिती उपसभापती विजय शिंदे, माजी खटाव तालुका काँग्रेस अध्यक्ष संतोष गोडसे, सुनील नेटके, खटाव तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रल्हाद सावंत, जिल्हा मजूर फेडरेशनचे संचालक परेश जाधव, धनाजी चव्हाण, निलेश घारगे, सुरेश लंगडे, पंकज शिंदे, बापूराव घारगे, सतीश घाडगे, चंद्रकांत सानप यांनी नायब तहसीलदार यांना दिलं.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.